नमस्कार मित्रांनो, जय हिंद. काळ काम वेगासंबंधीचा अत्यंत महत्त्वाचा एक व्हिडिओ पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो. या व्हिडिओमधून असे काही उदाहरणं आपण घेणार आहोत की जे आपल्याला कन्फ्यूज करतात, गोंधळात टाकतात. त्यातलंच हे एक उदाहरण आहे मित्रांनो. 28 माणसांना एक काम करण्यास, 28 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतात. जर दिवसांची संख्या 2/3 केली तर ते काम पूर्ण करण्यास किती माणसे लागतील, असा हा प्रश्न आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला जनरली काय माहीत असतं की 28 माणसांना एक काम करण्यास समजा 12 दिवस लागतात तर 14 माणसांना किती दिवस लागतील, असा एक उदाहरणाचा पॅटर्न आपल्याला माहीत असतो मित्रांनो. परंतु हे उदाहरण त्यापेक्षा खूप वेगळं आहे. म्हणून मित्रांनो ह्या व्हिडिओमधून मी ह्या टाईपची उदाहरणं आणली, जी उदाहरणं लवकर आपल्या लक्षात येत नाही, परंतु ती सोडवणं मात्र खूप सोपं असतं. ते सोपं कसं असतं हेच समजावून मला तुम्हाला ह्या व्हिडिओतून द्यायचं आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरायचं नाही, कारण तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला समजेल की ही उदाहरणं सोप्या पद्धतीने कशी सोडवायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरायचं नाही आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही मित्रांनो. चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. Let get started. तर चला मित्रांनो, हे उदाहरण समजावून घेण्याच्या अगोदर मी तुम्हाला ह्या उदाहरणाचं बेसिक समजावून सांगणार आहे, कारण तुम्हाला माहिती मित्रांनो आपल्या चॅनलवर पहिल्यांदा बेसिक समजावून दिलं जातं आणि नंतर आपण ट्रिककडे जातो. तर पहिल्यांदा आपण बेसिक समजावून घेऊ. बेसिक समजावून घेण्यासाठी ही उदाहरणं वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला समजावून घ्यावी लागतील, त्यासाठीची काही उदाहरणं अभ्यासू. उदाहरणाचा टाईप तोच आहे मित्रांनो, फक्त काय केलं मी इथं 28 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतात असं होतं ना, तर आता मी इथं 28 माणसांना एक काम करण्यास 6 दिवस लागतात असं घेतलं. 4 दिवसात ते काम पूर्ण करण्यासाठी किती माणसे लागतील? सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपण हे समजावून घेऊ की 28 माणसांना एक काम करण्यास 6 दिवस लागतात. 28 माणसांनी पहिल्या दिवशी काम केलं, पुन्हा 28 माणसांनी दुसऱ्या दिवशी काम केलं, पुन्हा त्याच 28 माणसांनी तिसऱ्या दिवशी काम केलं, अशी सगळी माणसं किती झाली? 28 28 28 28, 6 वेळा. म्हणजे 28 गुणिले 6 केले की आपल्याला एकूण किती माणसं लागतात ते कळेल. येतंय लक्षात मित्रांनो? तर इथं 28 गुणिले 6 केल्यावर 6 8 48 होतात, हातचे 4 आले, 6 2 12 4 16. 168 माणसांनी जर काम केलं तर ते एकाच दिवसात पूर्ण होऊन जाईल. पण 168 माणसं एका वेळी नाही, 28 28 28 28 अशी माणसं काम करताय, म्हणून 6 दिवस लागतात मित्रांनो. येतंय लक्षात तुमच्या आता?
आता बघा 168 माणसांनी जर ते काम केलं तर एका दिवसात पूर्ण होईल, म्हणजे एकूण काम जे आहे ते 168 माणसांचं आहे. आता 168 माणसं एकदाच वापरले तर एक दिवसात होईल, 28 28 वापरले तर 6 दिवस लागतील, बरोबर की नाही? म्हणजे इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे एकूण काम हे 168 माणसांचं आहे. आता आपल्याला काय विचारलं, 6 दिवस लागतात, 4 दिवसात करायचं असलं तर आता बघा 168 माणसं आहे, हे जर आपल्याला 6 दिवसात करायचं असलं तर 28 माणसं लागतील, 4च दिवसात जर करायचं असलं तर किती माणसं लागतील, तर 4ने भाग देऊन टाका, बरोबर. आता 4 चौक 16 होतील, 4 चौक 16 आणि 4 दुने 8, याचा अर्थ 42 माणसं लागतील. इथं पुन्हा एकदा लक्षात घ्या मित्रांनो, हे नेहमी लक्षात असू द्या, हे जी माणसं आहे आणि दिवस आहे यामध्ये व्यस्त चलन असतं. माणसं वाढली की दिवस कमी होतात, माणसं कमी झाली की दिवस वाढतात. म्हणून 28 आणि 6 यांचं व्यस्त चलन आहे. व्यस्त चलनामध्ये गुणाकार सेम असतो, म्हणजे 28 गुणिले 6 केले तर 168, तसं 42 गुणिले 4 केलं तरी सुद्धा 168 येईल, कारण 168ला 4ने भाग दिला तर उत्तर 42 येतंय. म्हणजेच मित्रांनो हे उदाहरण कसं सोडवायचं, तर 28 माणसं दिली, 6 दिवस दिले, बघा 28 गुणिले 6 करा, बरोबर, आणि त्याला भागिले इथं 4 दिवस दिले देऊन भागाकार करून टाका. इथं जर माणसं दिली आणि दिवस काढायचे असले तर माणसांनी भाग द्या, दिवस मिळतील. दिवस दिले तर माणसं काढायची तर दिवसांनी भाग द्या, माणसं मिळतील. बघा दिवसांनी भाग देतोय, 4 दिवस लागतात, 4ने भाग दिला, 4 1 4, 4 7 28, 7 सके 42. तर अशा पद्धतीने हे ट्रिकने आपल्याला याचं उत्तर मिळतं. मी तुम्हाला हे उदाहरण का समजावून देतोय मित्रांनो, आपण उदाहरण कोणतं समजावून घेणार आहोत की 28 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतात, कामाचे दिवसांची संख्या 2/3 केली तर किती माणसे लागतील असं आपल्या ह्या उदाहरणाकडे जायचंय मित्रांनो, त्यासाठी हे महत्त्वाचं उदाहरण होतं. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्या. बघा इथं 28 माणसांना एक काम करण्यास 6 दिवस लागतात ना, आता हे 4 काय आहे, पहिले दिवस 6 आहे, हे दिवस 4 झाले, 6 दिवस होते, आता 4 दिवस लागले. आता 6चे 2/3 केले तर उत्तर किती येतं बघा, 6 गुणिले 2/3 केलं तर उत्तर 4 येतं, 1 3 1 3, 3 2 6 आणि 2 गुणिले 2 बरोबर 4. याचा अर्थ आपण हे जे 4 दिवस आले हे 6च्या 2/3 आहे, हे कळतंय आपल्याला. 6च्या 2/3 4 येतात, म्हणजे आपण हे जे उदाहरण आहे हे कसं बनवू शकतो पहा. 28 माणसांना एक काम करण्यास 6 दिवस लागतात, तर दिवसांची संख्या 2/3 केली तर ते काम करण्यास किती दिवस लागतील? दिवसांची संख्या 2/3 केली म्हणजे 4 दिवस. पुन्हा उत्तर तेच येईल. येत आहे लक्षात मित्रांनो? लक्षात नसेल आलं तर मी तुम्हाला प्रत्यक्ष उदाहरण लिहून दाखवतो आणि उत्तर काढून दाखवतो, म्हणजे पुन्हा लक्षात येईल.
आता बघा मित्रांनो, उदाहरण तेच आहे, फक्त मी ते लिहिताना बदलवलंय थोडं. बघा, 28 माणसांना एक काम करण्यास 6 दिवस लागतात. दिवसांची संख्या 2/3 केली तर किती माणसे लागतील? आता दिवसांची संख्या किती केली? 2/3. दिवस किती होते? 6. 6चे 2/3 करावे लागतील, म्हणजे 6 गुणिले 2/3, 3 1 3, 3 2 6, 2 गुणिले 2 बरोबर 4. दिवसांची संख्या 2/3 केली म्हणजे 4 झाली. दिवसांची संख्या किती झाली? 4. म्हणजे आता प्रश्न कसा होईल पुन्हा, 28 माणसांना एक काम करण्यास 6 दिवस लागतील, दिवस जर 4 असतील, 4 दिवसात ते काम करायचं असेल तर किती माणसे लागतील? पुन्हा तेच उदाहरण तयार झालं की नाही मित्रांनो? म्हणून मी तुम्हाला मुद्दाम या बेसिककडून तो आपल्या महत्वाच्या उदाहरणाकडे घेऊन चाललोय. आता दिवसांची संख्या 2/3 केली तर याचं उत्तर कसं काढणार? माणसे काढायची, दिवस तर माहीत झाले आपल्याला, 2/3 करायची की नाही? मग आपण काय करतो, 28 गुणिले 6 करतो पहिल्यांदा, हे 28 गुणिले 6 करतो, याला भागिले मित्रांनो आपण 4 करतो. हे 4 कुठून आले? कारण दिवसांची संख्या 2/3 करणार आहे आपण, आणि दिवस जर 6 होते त्याचे 2/3 केले तर 4 उत्तर येतं. म्हणजे आपल्याला जी माहिती दिली ती माहिती भागिले विचारलेल्या माहितीपैकी एक किंमत. विचारलेली माहिती आहे माणसे, तर दिवसांची संख्या माहिती म्हणून दिवसाने भाग द्या. दिलेली माहिती जर माणसं दिली असतील आणि किती दिवस लागतील असं विचारलं तर माणसं जी दिली त्याने भाग द्या, तुम्हाला दिवस मिळतील. अशा पद्धतीने मित्रांनो आता हा भागाकार केला, 4 1 4, 4 7 28, 7 सकून 42, म्हणजे याचा अर्थ ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा 42 हेच असणार, बरोबर. आता मी काय करणार आहे माहिती का मित्रांनो, 28 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतात. आता आपण आपल्या प्रश्नाकडे आलो बघा मित्रांनो, काही दिवस लागतात, दिवसांची संख्या 2/3 केली तर किती माणसे लागतील, हा तो आपला प्रश्न होता मित्रांनो. फक्त मी यातली एकच किंमत बदलली आणि आपल्याला जो प्रश्न विचारलेला होता सुरुवातीला त्या प्रश्नाकडे आलोय बघा. हा प्रश्न कसा सोडवायचा तुमच्या इथं लक्षात आलं असेल मित्रांनो. जी माहिती आपल्याला दिली असते त्याला भागिले विचारलेल्या माहितीपैकी एक जी किंमत असते त्यांनी भाग द्यायचा, बरोबर की नाही. मग आता याचं उत्तर कसं काढायचं, पुन्हा एकदा प्रश्न व्यवस्थित वाचू आणि मग उत्तर सोडू मित्रांनो याचं. 28 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतात. आता इथं दिवस माहीत नाही किती, त्याचे 2/3 करायचे. अगोदर 6 होते त्याचे 2/3 केले, 4 उत्तर आलं. मग ते 4ने आपण भाग दिला जी माहिती दिली होती त्याला, बरोबर की नाही. मग इथं तेच करायचं मित्रांनो, जी माहिती विचारली आहे तर माणसं दिली आहे, माणसं विचारली आहे, दिवस दिले आहेत ना, या दिवसाने फक्त वरच्या किमतीला भाग देऊन टाका.
28 माणसांना काही दिवस लागतात, दिवसांची संख्या 2/3 केली, या 2/3 याला भाग देऊन टाका मित्रांनो, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. आता ही भागाकार करत नाही आपण, 28 भागाकाराच्या ऐवजी गुणाकार करा आणि याचा गुणाकार व्यस्त करा. 3/2 बे एक बे, बे 14 28, 14 दुणे 28 होतात, 14 त्रिक 42. येतंय लक्षात मित्रांनो? 28 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतात, दिवसांची संख्या 2/3 केली तर 42 माणसं लागतील. हा आपल्या व्हिडिओचा सर्वात सुरुवातीचा प्रश्न होता, जो मी तुम्हाला संपूर्ण बेसिकच्या आधारे समजावून दिलाय मित्रांनो. तुमच्या जर लक्षात आला नसेल तर व्हिडिओ पुन्हा एकदा पहा, म्हणजे हे उदाहरण कसं बदलत बदलत गेलं आणि ह्या उदाहरणापर्यंत आपण कसं येऊन पोहोचलो ते तुमच्या लक्षात येईल. आता मित्रांनो ह्या टाईपचं उदाहरण आलं की त्याला एक सेकंद सुद्धा लागणार नाही सोडवायला. कसा ते आता पुन्हा एकदा ह्याच टाईपचं उदाहरण घेऊन तुम्हाला समजावून देतो, म्हणजे ह्या उदाहरणाची तुमची कधीही अडचण राहणार नाही. खूप साऱ्या मित्रांना ह्या प्रश्नाची अडचण येत असणार आहे मित्रांनो, कारण आपल्याला जनरली काय माहीत असतं, माणसं दिलेली आहे, दिवस दिलेले आहे, त्याचे तास दिले आणि पुन्हा विचारलंय, प्रश्न विचारलाय, तर त्या टाईपचं हे उदाहरण नाही. इथं फक्त माणसं दिली आणि दिवसांची संख्या जर बदलवली तर काय होईल, किती दिवस किती माणसं लागतील ते विचारलं. याच्याही उलट मित्रांनो इथं दिवसांची संख्या 2/3 केली, असाही प्रश्न येऊ शकतो. माणसांची संख्या 2/3 केली तर किती दिवस लागतील, असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. सर्व टाईपचे प्रश्न मी घेणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा म्हणजे सर्व व्यवस्थित तुमच्या लक्षात येऊन जाईल. व्हिडिओ जर तुम्ही मध्येच सोडला मग मात्र तुमच्या लक्षात येणार नाही, कारण उदाहरण समजणार नाही तुम्हाला. आणि म्हणून मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा म्हणजे पाहायचा. आता ह्याच टाईपचं मी दुसरं उदाहरण घेतो, ह्याच पद्धतीने एक सेकंदात कसं सोडवायचं ते समजावून देतो. त्याच टाईपचं उदाहरण जर समजावून घ्यायचं असेल मित्रांनो तर आपल्याला फक्त किमती बदलाव्या लागतील. इथं बघा 50 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतात, दिवसांची संख्या जर 5/6 केली तर किती माणसे लागतील. इथं माणसं विचारली ना, मग आता ह्या संख्येने काय करायचं, फक्त ह्या संख्येला भाग द्यायचा आहे, संपलं उत्तर. त्याचं बेसिक समजावून घेतलंय आपण. बघा 50 माणसं आहे, 50 भागिले 5/6 करा. आणि तुम्हाला याच्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, हा भागाकार मांडायचाच आहे की नाही आपल्याला, भागाकार न मांडता डायरेक्ट गुणाकार मांडा ना, गुणाकार व्यस्त करून, बरोबर की नाही. 50 भागिले 5/6 लिहिण्याऐवजी 50 गुणिले 6/5 लिहून टाका, म्हणजे तुमची ही पायरी सुद्धा वाचली, बरोबर की नाही. आता 5 ने 50ला भाग दिला, 10चा भाग गेला, 10 सक 60. याचा अर्थ 50 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतील, दिवसांची संख्या जर 5/6 केली.
मित्रांनो, हा झाला एक प्रकारचा प्रश्न. अजून काही प्रकारचे प्रश्न मी घेणार आहे, परंतु ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला अजून वेगळा प्रश्न कसा विचारतात तेही सांगतो मित्रांनो. कारण मित्रांनो मला असं वाटतं की एक टाईपचा प्रश्न आला ना, त्याच्यामध्ये दडलेले कोणते प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्हाला माहीत असले पाहिजे. आणि जर तुम्हाला माहीत नसतील तर आपल्या व्हिडिओतून समजणारच आहे तुम्हाला ते. कसं बघा, 50 माणसांना एक काम करण्यास काही दिवस लागतात, दिवसांची संख्या 5/6 केली तर किती जास्त माणसे लागतील असा प्रश्न आला. मग किती माणसे लागतील असं नाही, किती जास्त माणसे लागतील. तर इथं 60 उत्तर तर मिळतंच आहे तुम्हाला, उत्तर 60 काढायचंच आहे तुम्हाला. किती माणसं लागतील तर 60 माणसं. किती जास्त, आधी 50 होती आता 60 झाली, म्हणजे 10 माणसे जास्त लागणार. प्रश्न कसाही येऊ द्या मित्रांनो, अडचण यायला नको. पुन्हा एकदा प्रश्न घेतलाय बघा मित्रांनो, प्रश्न फक्त थोडा उलट केलाय. अगोदर दिवस विचारले होते, अगोदर माणसं किती लागतील विचारले, इथं दिवस किती लागतील असं विचारले. प्रश्न वाचू बघा. काही माणसांना एक काम करण्यास 15 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 15 दिवस. माणसांची संख्या 3/5 केली तर किती दिवस लागतील? काही घाबरायचं नाही मित्रांनो, ट्रिक तीच राहील. 15 दिवस लागतात आहे ना, 15 भागिले 3/5 करा, त्याच्याऐवजी गुणिले 5/3 करा. एक पायरी कमी केली आपण. 3 भाग द्या, 3 1 3, 3 5 15, 5 गुणिले 5 बरोबर 25. याचा अर्थ याचं उत्तर किती दिवस लागतील तर आता 25 दिवस लागतील. किती जास्त दिवस लागतील तर आधी 15 होते, आता 25 झाले म्हणजे 10 दिवस जास्त लागतील. प्रश्न कसा येऊ द्या, काही अडचण नाही मित्रांनो. तर ह्या टाईपचा प्रश्न सुद्धा तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. इथं महत्त्वाचं लक्षात असू द्या मित्रांनो, ह्या टाईपचा प्रश्न आल्यानंतर आता तो तुमच्याकडून कधीही चुकायला नको. तुमच्या जर लक्षात येत नसेल ना मित्रांनो, तर व्हिडिओ पुन्हा एकदा रिव्हर्स जा, पाठीमागे जाऊन पुन्हा एकदा बघा, तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. कारण बेसिक पासून हा प्रश्न कसा सोडवायचा तुम्हाला समजावून दिलाय. चला आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. काळ काम वेगासंबंधीचा हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. खूप जणांची ह्या प्रश्नामध्ये अडचण होते, समजावून घेऊया आपण. बघा, 5 महिला किंवा, इथं किंवा शब्द सर्वात महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. या प्रश्नांमध्ये आपली गडबड इथंच होते, काही शब्दांचे अर्थ आपण लक्षात न घेतल्यामुळे हा प्रश्न कसा सोडावा कळत नाही. तर इथं किंवा 5 महिला किंवा 8 मुली. आता या किंवाचा अर्थ काय, 5 महिला असतील नाहीतर 8 मुली घेतल्या तरी चालतील. 8 मुली एक काम 57 दिवसात करतात, म्हणजे काय मित्रांनो, 5 महिला सुद्धा 57 दिवसात करतात, नाहीतर 8 मुली सुद्धा 57 दिवसात करतात. येतंय लक्षात? तेच काम 10 महिला व 8 मुली किती दिवसात करतील तुम्हाला माहिती. हे बघा इथं लिहितो मी, महिला आणि इथं दिवस यांचा गुणाकार होतो, जे उत्तर मिळतं तेच उत्तर खालच्या माहितीचं आलं पाहिजे, बरोबर की नाही? बघा 5 महिला 57 दिवसात, 5 महिला 57 दिवसात करतात, मग याचे एकूण दिवस किती? तर 5 7 35 होतात, 5 7 35 आणि 5 5 25, 26, 27, 28, 285 दिवसाचं ते काम आहे, बरोबर? तुम्हाला समजण्यासाठी मी हा गुणाकार केला, नाहीतर तुम्हाला माहिती आहे ह्या गुणाकाराला फक्त दिलेल्या माहितीने भाग द्यायचा असतो, बरोबर? आता दिलेली माहिती काय बघा, 10 महिला व 8 मुली, इथं वचा अर्थ काय आहे, 10 महिला अधिक 8 मुली किती दिवसात करतील, म्हणजे या सगळ्यांचं सगळे मिळून किती दिवसात करतील, तर 10 महिला पण पाहिजे आणि 8 मुली पण पाहिजे, सगळ्यांनी मिळून ते किती दिवसात करतील, इथं मात्र किंवा आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, 10 महिला आणि 8 मुली, आता 5 महिला 57 दिवस, 10 महिला किती दिवसात असं नाही म्हणता येणार, याला जोडून अजून 8 मुली पण करायचे आहे ना. पण इथं 10 महिला आणि 8 मुली कसं करायचं, तर इथं लक्षात घ्या 8 मुली आणि इथं 8 मुली, येत आहे लक्षात तुमच्या? इथं 8 मुली आणि इथं 8 मुली आणि इथं 8 मुली किंवा 5 महिला, म्हणजे 8 मुली म्हणजेच 5 महिला, येत आहे लक्षात मित्रांनो? इथं आपण असं म्हणू शकतो मग 8 मुली म्हणजेच 5 महिला आहे की नाही, मग इथं असं म्हणू शकतो आपण 10 महिला व 8 मुली याच्याऐवजी 10 महिला व 5 महिला, 8 मुली म्हणजे 5 महिला, म्हणजे 10 आणि 5 15 महिला, याचा अर्थ इथं 15 महिला उत्तर असायला पाहिजे. 5 महिला 57 दिवस, 15 महिला किती दिवस? आलं लक्षात मित्रांनो? हे 15 कुठून आले? 10 महिला तर आहेच, पण त्या 10 महिलांना जोडी अजून किती मुली आहे? 8 मुली. पण 8 मुली त्यांना जोडी करता येणार नाही, त्यांची बेरीज नाही होणार, म्हणून 8 मुलींऐवजी तर कळतंय बघा, 8 मुली आणि 5 महिला सारख्याच आहे, किंवा 8 मुली 57 दिवस आणि 5 महिला 57 दिवस, म्हणजेच 8 मुली आणि 5 महिला सारख्याच आहे. मग 8 मुलीऐवजी महिला घेऊ आपण 5, ह्या 10 महिला आणि ह्या 8 मुलीऐवजी 5, 15 झाल्या. 5 महिला 57 दिवस, 15 महिला किती दिवस? मग तुम्हाला माहिती आहे 5 गुणिले 57 हे आपण असं करतो आणि त्याला ही जी माहिती दिली आहे 15 याने भाग देतो. 5 एके 5, 5 त्रिक 15, 3 एके 3, 3 एके 3 आणि इथं 2 उरले, 3 नवे 27, याचा अर्थ 19 दिवस लागतील. 5 महिला किंवा 8 मुलींना 57 दिवस लागतात. तेच काम 10 महिला व 8 मुलींना 19 दिवस लागतील. तेच काम 10 महिला व 8 मुली हे फसवण्यासाठी दिलंय. इथं आपल्याला काय द्यायला हवं होतं? तेच काम 15 महिलांना किती दिवस लागतील असं पाहिजे होतं. परंतु गणितामध्ये आपल्याला तर्क लावायचा असतो, लॉजिक लावायचं असतं आणि म्हणून असे कन्फ्यूज करणारी उदाहरणं आपल्यासमोर येतात मित्रांनो. हे उदाहरण तुम्हाला जर समजलं नसेल मित्रांनो, अजून एक उदाहरण घेतो. तुम्हाला माहिती, मी एक उदाहरण व्यवस्थित समजावून देतो आणि दुसरं उदाहरण पटकन कसं सोडवायचं ते समजावून देतो. तर चला आपण पुढचं उदाहरण घेऊ आणि ते पटकन कसं सोडवायचं ते समजावून घेऊ.
प्रश्न तोच आहे मित्रांनो. बघा, 3 पुरुष किंवा, हे लक्षात घ्या, असा प्रश्न आला की पहिल्यांदा समजावून घ्यायचं की हा किंवा काय काम करतोय. हा किंवा शब्द आहे ना तो पुढे आपल्याला खूप उपयोगात येणार आहे, हे लक्षात येईल तुमच्या. 3 पुरुष किंवा 6 मुले 72 दिवसात एक काम करतात. बघा तर मित्रांनो आपण इथं काय करू, पुरुष आणि दिवस. बघा पुरुष आणि दिवस, पुरुष आणि दिवस, 3 पुरुष 72 दिवस. तुम्हाला माहिती आहे या दोघांचा गुणाकार जो येईल तोच गुणाकार नंतरच्या माहितीचा आला पाहिजे. हे सर्वात सोपं सूत्र आहे. याच्यामध्ये 3 पुरुषांना 72 दिवस लागतात, 6 मुलांना सुद्धा 72 दिवस लागतात. पण किंवाचा अर्थ काय, 3 पुरुषांना 72 दिवस किंवा 6 मुलांना 72 दिवस. 3 पुरुषांना 72 दिवस. आता पुढे काय दिलं बघा, 2 पुरुष व 4 मुले, म्हणजे 2 पुरुष आणि त्यांच्यासोबत 4 मुले सुद्धा. आता 4 मुले, इथं 6 मुले म्हणजे 3 पुरुष. बघा 6 मुले म्हणजे 3 पुरुष, 4 मुले म्हणजे किती मग पुरुष? येत आहे लक्षात? 6 मुले म्हणजे 3 पुरुष, 2 मुलांसाठी 1 पुरुष, 2 मुले 1 पुरुष, 4 मुले 2 पुरुष, 6 मुले 3 पुरुष. येत आहे लक्षात? हे एकदम सहज लक्षात येण्यासारखं आहे मित्रांनो. 6 मुले आणि 3 पुरुष सारखेच आहे, यावरून 2 मुलांपाठीमागे 1 पुरुष सारखाच आहे. मग 2 मुलांसाठी 1 पुरुष, तर 4 मुलांसाठी 2 पुरुष असणार. मग इथं हे 2 पुरुष आणि ह्या 4 मुलांसाठी 2 पुरुष हा शब्द आपण टाकू शकतो, बरोबर? हा काढून टाकू. 2 पुरुष व 4 मुले ऐवजी 2 पुरुष व 2 पुरुष किती दिवसात करतील? 2 पुरुष आणि 2 पुरुष म्हणजे 4 पुरुष किती दिवसात? आणि तुम्हाला माहिती 3 गुणिले 72 करायचं, त्याला भागिले 4 केलं की तुम्हाला 1ची किंमत मिळेल. भागाकार 4 करा, 4 1 4, 4 1 4, 3 उरले, 4 8 32, 18 त्रिक 54. तर 2 पुरुष व 4 मुलांना म्हणजे 2 पुरुष आणि 2 पुरुषांना 54 दिवस लागतील. म्हणजेच मित्रांनो अशा उदाहरणामध्ये 3 पुरुष आणि 72 दिवस, 3 गुणिले 72 मांडून घ्या. छेदस्थानी बघा इथं 2 पुरुष आणि 4 मुले आहे, तर 4 मुले म्हणजे किती पुरुष असं काढू शकतो आपण. 6 मुले म्हणजे 3 पुरुष, तर 4 मुले म्हणजे 2 पुरुष, म्हणजे हे 2 पुरुष आणि हे 2 पुरुष दोन्ही मिळून झाले 4 पुरुष. अशी एकदा मांडणी केली की तुम्हाला लगेच उत्तर याचं मिळून जाईल. तर हे प्रश्न फार सोपे असतात मित्रांनो, फक्त थोडंसं अंडरस्टँडिंग आपल्याकडे पाहिजे, बेसिक आपल्याला माहीत पाहिजे. नाहीतर नुसतं सूत्र मी तुम्हाला नुसतं असं मांडून दाखवलं आणि उत्तर काढलं, तुम्ही म्हणशाल बापरे सरांनी एक सेकंदात उत्तर काढलं, पण हे 3 गुणिले 72 कुठून आले किंवा हे 4 कुठून आले, या उदाहरणात 4 कुठंच दिसत नाही, तर ते कुठून आले हे आपल्याला बेसिक कळलं पाहिजे मित्रांनो. असं बेसिक जर आपल्याला माहीत असलं ना, ही उदाहरणं किती वेगवेगळ्या पद्धतीने बदलून आली तरी सुद्धा आपल्याला त्याची तुलना करता येते आणि तुलना केली की आपल्याला पटकन ते समजतं त्याची मांडणी कशी केली पाहिजे. चला हा टाईप सुद्धा तुम्हाला समजला असेल, आपण पुढच्या टाईपकडे जाऊया.
बघा मित्रांनो, हा प्रश्न, एक व्यक्ती एका दिवसात एका कामाचा 1/4 भाग पूर्ण करते. एका कामाचा किती भाग पूर्ण करते? 1/4 भाग. तर ते काम पूर्ण करण्यास तिला किती दिवस लागतील? बघा, हे एक काम आहे, बरोबर. या कामाचे 1/4 भाग काम पूर्ण करते ती एका दिवसात. मग या कामाचे काय करू आपण? 4 समान भाग करू, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. आता हे 4 भाग आहे, या 4 भागापैकी हा रंगवलेला जो भाग आहे याची किंमत आहे 1/4. मग एखाद्या कामाचे समान 4 भाग केले, त्या भागापैकी एक भाग जो आहे तो 1/4 आहे. एवढं काम ती एका दिवसात करते. दुसऱ्या दिवशी एवढा वेळ लागेल, तिसऱ्या दिवशी हा भाग पूर्ण करीन आणि चौथ्या दिवशी हा भाग पूर्ण करीन. याचा अर्थ हे काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? 4 दिवस. एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, पण खूप कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. पुन्हा एकदा समजावून घेऊ, सेम उदाहरण घेऊ. फक्त इथं मी संख्या बदलली. एक व्यक्ती एका दिवसात एका कामाचा 1/15 भाग काम पूर्ण करते, तर ते काम पूर्ण करण्यास तिला किती दिवस लागतील? 15 भागापैकी एक भाग, असा याचा अर्थ आहे की नाही मित्रांनो? मी आकृती काढून पण तुम्हाला हे समजावून दिलं आणि तुम्हाला त्याच्याही पुढचं सांगतो. असं उदाहरण आलं की त्याचा छेद जो असतो ते त्याचं उत्तर असतं, परंतु जर इथं संख्या बदलली, अपूर्णांक जर थोडासा वेगळा आला ना, मग मात्र उत्तर तसं नाही येणार. तर ते समजावून घ्यायचं आहे, आपल्याला बेसिकच माहीत असलं पाहिजे. बेसिक जर माहीत असलं, इथं अपूर्णांक कोणता येऊ द्या, तुम्हाला याचं उत्तर अचूक सोडवता येईल. म्हणून बेसिक बघा, 15 भागापैकी एक भाग, एक व्यक्ती एका दिवसात 15 भागापैकी एक भाग काम पूर्ण करते. बघा, 15 भागापैकी एक भाग बरोबर एक दिवस. येतंय लक्षात तुमच्या आता? बघा, 15 भागापैकी एक भाग काम करायला एक दिवस, 15 भागापैकी 15 भाग काम करायला, 15 भागापैकी 15 भाग काम पूर्ण केलं म्हणजे ते काम पूर्ण झालं. 15 भागापैकी एक भागसाठी एक दिवस, 15 भागापैकी 15 भागासाठी 15 दिवस. आलं लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने याचं उत्तर तुम्हाला झटकन मिळतं मित्रांनो. अंडरस्टँडिंगचं उदाहरण आहे, इथं कोणतीही आकडेमोड करायची गरज पडत नाही. ह्याच टाईपचं उदाहरण घेणार आहे मित्रांनो मी. ह्या टाईपचं कोणतंही उदाहरण यानंतर तुमचं चुकायला नको म्हणून मी वेगवेगळ्या पद्धतीने इथं अपूर्णांक टाकणार आणि किती दिवस लागणार विचारणार. पुन्हा एकदा उदाहरण घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हेच उदाहरण कसं अदलून बदलून येत जातं आणि त्याची उत्तरं कशी सहज निघतात ते समजावून घेऊ.
बघा थोडासा प्रश्न बदलला आहे. एक व्यक्ती 4 दिवसात 1/12 भाग काम पूर्ण करते, ते संपूर्ण काम पूर्ण होण्यास किती दिवस लागतील? अगोदरचा प्रश्न काय होता मित्रांनो? एक व्यक्ती एका दिवसात 1/12 भाग काम पूर्ण करते, तर ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? तर 12 दिवस. इथं मात्र तसं नाहीये, इथं 1/12 भाग एवढं काम पूर्ण करण्यास 4 दिवस लागतात. बरोबर मित्रांनो? आता इथं लक्षात घ्या, 12 भागापैकी बघा 12 भागापैकी एक भाग पूर्ण करण्यास 4 दिवस. येतंय लक्षात तुमच्या? 12 भागापैकी एक भाग पूर्ण करायचा असेल तर 4 दिवस, 2 भाग पूर्ण करायचे असले तर अजून 4 दिवस, 3 भाग पूर्ण करायचे असेल तर अजून 4 दिवस. 12 भागापैकी संपूर्ण 12 भाग पूर्ण करायचे असले तर हे 4 4 4 4 किती वेळा होतील? 12 वेळा. म्हणजेच 12 गुणिले 4 करून टाका ना डायरेक्ट, 12 चौक 48 हे उत्तर येऊन जाईल तुमचं. आलं लक्षात मित्रांनो? पुन्हा एकदा सांगतो बघा, एक व्यक्ती 4 दिवसात 1/12 भाग पूर्ण काम पूर्ण करते, संपूर्ण काम पूर्ण होण्यास किती दिवस लागतील? 12 भागापैकी एक भाग, 12 भागापैकी एक भाग काम पूर्ण करायचं असेल तर 4 दिवस लागतात, एक भाग होईल फक्त पूर्ण. 12 भागापैकी 12ची 12 भाग पूर्ण झाले म्हणजे ते काम पूर्ण होईल. एका कामाचे 12 भाग केले, त्यापैकी एक भाग काम पूर्ण केलं, एक दिवस गेला, 4 दिवस गेले, अजून एक भाग काम पूर्ण केलं, अजून 4 दिवस गेले, असे 12 भाग पूर्ण करायचे. 4 4 4 4 4 किती वेळा? 12 भाग 12 वेळा लागतील असे 4 4 दिवस. मग 12 गुणिले 4 करा, 48 दिवस लागतील. समजतंय मित्रांनो? नाही समजलं? पुन्हा एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा लक्षात आणून देतो तुमच्या. सेम उदाहरण आहे बघा मित्रांनो, पुन्हा एकदा एक व्यक्ती 7 दिवसात 1/4 भाग काम पूर्ण करते, ते संपूर्ण काम पूर्ण होण्यास किती दिवस लागतील? बघा मित्रांनो, 1/4 म्हणजे काय, तर 4 भाग, त्या कामाचे 4 भाग केले, 4 भागापैकी एक भाग, 4 भागापैकी एक भाग पूर्ण जर करायचा असेल तर 7 दिवस लागतात. आलं लक्षात तुमच्या? आता एक भाग पूर्ण करायचा असेल तर 7 दिवस. एकूण भाग किती असणार? संपूर्ण कामाचे 4 भाग करावे लागतील, त्यातला एक भाग 7 दिवस, दुसरा भाग 7 दिवस, तिसरा भाग 7 दिवस, चौथा भाग 7 दिवस. 7 किती वेळा आला? 4 वेळा. म्हणजेच मित्रांनो तुम्ही इथं 4ला 7 ने गुणून टाकलं की 7 चौक 28 हे उत्तर मिळेल. 28 दिवस लागतील मित्रांनो हे काम पूर्ण करण्यासाठी. काळ काम वेगासंबंधीची अत्यंत महत्त्वाची जी उदाहरणं अडचणीची वाटतात अशी उदाहरणं मित्रांनो ह्या व्हिडिओत मी तुम्हाला समजावून दिली. ह्या उदाहरणांचा सराव नक्की करा मित्रांनो, सरावाशिवाय गणित नाही. ह्या व्हिडिओमधून मित्रांनो मी जी ही उदाहरणं घेतली त्या टाईपची उदाहरण तुम्हाला दिसली रे दिसली की लगेच सोडून बघा. अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. तुमच्या गणितासंबंधीच्या प्रत्येक अडचणीचं मी उत्तर देईल, परंतु त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला अडचण विचारावी लागेल. आणि महत्त्वाचं मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. लाईक करून टाका. आपल्या चॅनलला सपोर्ट झाला पाहिजे की नाही, तर आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल मित्रांनो अजून तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी महत्त्वाच्या गणिताच्या वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तुमच्यासाठी गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओ देत असतो. आणि म्हणून मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करा, त्यासाठी लाईक सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ तुमच्या मित्रांना किमान 5 मित्रांना शेअर करा, ज्यामुळे आपल्या चॅनलवर इतर मित्रसुद्धा येतील, त्यांनासुद्धा आपल्या चॅनलवरच्या गणिताचा फायदा होईल. तर मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही. गणितासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा मित्रांनो. आपल्या चॅनलवर गणितासंबंधी खूप सारे व्हिडिओ आहेत ज्यामध्ये गणित सोप्यात सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलवरची इतर व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.